जाणार आहात
कोण?
प्रयागराज.
तुम्ही?
मी आता प्रयागराजला जाणार आहे बालिके.
महाकुंभ.
आणि पुढे काय विचार आहे?
पुढे तिथून हिमालयात जाणार आहे बालिके.
कशाला? माती खायला?
नाही, living in ice for 24 hours challenge करायला.
बालिके, प्रयागराजमध्ये मोनालिसा आहे बालिके.
हा, तिच्यासोबत व्हिडिओ बनवून व्ह्यूज घ्यायला.
<laughs> अच्छा, जोस.
ए बालक काय काय बोलतात आम्हाला. आम्ही नागा साधू बालिके, बालिके आम्ही नागा साधू, नागालँड मधून आलो.
नागालँडमधून आलेले नागा साधू.
<laughs>
तर मित्रांनो, तुम्हाला हा रोल कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ही एक स्टोरी आहे आपली जादुई सँडल, जी की पार्थवीला हा नागा साधू आहेत.
हा, आता सगळं रिव्हील नाही करायचं. जादू सँडलमध्ये तुम्हाला हा लुक बघायला मिळणार आहे. तर स्टोरी येत आहे लवकरात लवकर आणि स्टोरी बघण्यासाठी तुम्हाला करायला लागणार आहे सबस्क्राईब. तर करा.